एक महत्त्वाची बातमी समोर येते. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाकडून तडीपार आरोपीस ताब्यात घेऊन घरफोडीचे एकूण पाच व वाहन चोरीचा एक गुन्हा असे एकूण सहा गुन्हे उघड करून एक लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्हे शाखेकडील मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, अधिकारी व अंमलदार हे दरोडा, जबरी चोरी, घरफोडी चोरी व वाहन चोरी करणाऱ्या इसमांची गोपनीय बातमी प्राप्त करत होते. तेव्हा पोलीस अंमलदार तेराशे चार जायभाय यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की एक तडीपार आरोपी चोरीचा मोबाईल विक्रीकरता आळंदी फाटा चाकण येथे येणार आहे. सदर मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन मोठ्या शिताफीने अभिलेखावरील तडीपार आरोपी अभिजित सुभाष रॉय वयवर्ष पंचवीस या सापळा लावून ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक चोरीची मोटारसायकल व चोरीचे मोबाईल फोन मिळून आले. सदर तडीपार आरोपीकडे सखोल चौकशी करता त्याने घरफोडीचे पाच गुन्हे केल्याचे तसेच वाहन चोरीचा एक गुन्हा केल्याचं उघड झालंय. तपासादरम्यान आरोपींकडून एक मोटारसायकल व सहा वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल असा एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पाहुयात.